दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड-दापोली रस्त्यावर सतत अपघातांच्या घटना घडत आहेत. पुन्हा एकदा शिरगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये हॉटेल हिल टाऊन जवळ रस्त्यावर टाकलेल्या स्पीड ब्रेकरमुळे खेड बोरिवली एसटी बसचा अपघात झालाय. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अनागोंदी कारभार यामुळे चव्हाट्यावर आलाय. महाड-दापोली राज्यमार्गावर खेड बोरिवली बस शिरगाव गावाजवळ टाकण्यात आलेल्या स्पीड ब्रेकरमुळे अपघातग्रस्त झाली आहे. स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारले नसल्याने एसटी चालकाला स्पीड ब्रेकर दिसलाच नाही. त्यामुळे एसटी घसरून रस्त्याच्या साईड पट्टीला जाऊन धडकली. सुदैवाने एसटी चालकाचे प्रसंगवधान यावेळी कामी आल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. या ठिकाणी स्पीड ब्रेकर अचानकपणे टाकल्याने व त्यावर पांढरे पट्टे न दिसल्याने हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. महाड-दापोली राज्यमार्गावर सुस्थितीत असणाऱ्या रस्त्यांवर टाकलेल्या डांबरीच्या थरामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. यावर तात्पुरती मलमपट्टी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराच्या अक्कलहुशारीने जेसीबीने खरवडण्याचे प्रकार चालू केले आहेत. तर काही ठिकाणी याच रस्त्यावर खडी टाकून रोलरने दाबण्याचे प्रकार तर अनावश्यक ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकल्याने आज अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.